शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे शिवजयंती मिरवणूक शांततेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पनवेल शहर आणि परिसरात 19 फेब्रुवारीला सर्वत्र शिवरायांचा जयघोष दुमदुमला. शिवप्रेमी आणि सामाजिक संघटनांतर्फे मिरवणुका काढण्यात आल्या. सायंकाळी नाक्यावरून जाताना गैरसमजातून या मिरवणुकीस गालबोट लागलं, परंतु पनवेल शहर पोलीस आणि सामाजिक संघटनांनी वेळीच सतर्कता राखल्यामुळे मिरवणूक शांततेत पार पडली असून शिवजयंती उत्सवही धूमधडाक्यात साजरा झाला, अशी माहिती परेश मुरबाडकर यांनी दिली. सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी विविध संघटनांची आम्ही बैठक घेतली आहे. नागरिकांनीही अफवांवर विश्वास ठेवू नये. काही माहिती मिळाल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. समाजात अशांतता निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं आवाहन सहाय्यक पोलीस उपायुक्त अशोक राजपूत, शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
काल शिवजयंतीनिमित्त आपल्या पनवेलमध्ये सगळीकडे आणि पनवेल परिसरात, कामोठा असेल, कळंबोली असेल, खारघर असेल, पनवेल शहर आहे आणि पनवेल ग्रामीण या सगळ्या भागामध्ये शिवजयंतीनिमित्त उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद मिळाला. सगळीकडे व्यवस्थितरित्या शांततेत सगळे कार्यक्रम सगळीकडं छानपणे पार पडले. 9 वाजता काही आपल्या उत्स्फूर्त काही भागातल्या कार्यकर्त्यांनी म्हणण्यापेक्षा शिवप्रेमी लोकांनी थोडासा नाक्यावरनं जाताना जो काय घोषणा वगैरे झाल्या आणि त्यातलं एक अपरिचित अशी घटना घडली असती, अप्रिय अशी घटना घडली असती, पण वेळेस त्या ठिकाणी सिनियर साहेब, ACP साहेब आणि जागृत असणारे पोलीस त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ती काय घटना होऊन दिली नाही. वातावरण खराब व्हावं इतकी काय अशी वाईट अशी काही घटना नव्हती. आणि त्यानंतर मग त्या मंडळींना सगळ्यांना, त्या शिवप्रेमींना पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. त्या ठिकाणी त्यांची समजूत काढली. योग्य त्या पद्धतीने त्याच्यावरती फिर्याद घेऊन पोलिसांनी त्या संदर्भात पुढची कारवाईसुद्धा केलेली आहे. फक्त सगळ्यांना असं एक आवाहन आहे की शिवजयंती योग्य पद्धतीने व्यवस्थित साजरी झालेली आहे. आता फक्त जी काय घटना घडल्यानंतर त्याच्यावर जी काय तक्रार दाखल करून पुढची कारवाई पोलिसांनी जी काय प्रशासकीय यंत्रणेने केलेली आहे, त्या संदर्भात कोणी कुठेही अफवा पसरून वेगळ्या पद्धतीची चर्चा करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, जेणेकरून पनवेलमधलं वातावरण अशांत होईल असं कोणी काही घटना घडवून आणू नका किंवा त्या संदर्भात कुठेही काय अशा अफवा पसरू नका. ज्या काही आपल्याला जर घटना त्या संदर्भात जर काय कळत असतील तर स्थानिक पोलीस स्टेशनला येऊन आपण त्या कळवाव्यात आणि अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांततेमध्ये सगळ्या पनवेल शहरामध्ये वातावरण शांत राहावं, एवढंच फक्त या निमित्ताने सगळ्या हिंदुत्ववादी संघटना आणि आम्ही सगळे सामाजिक संस्थेमध्ये काम करणारी मंडळी या आपल्या सगळ्या पनवेलवासियांना हे आवाहन करतो.
सर्व आपण समाजातील प्रतिष्ठित हिंदुत्ववादी संघटना व यांची मिटिंग घेतलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त साहेब यांच्या वतीने, नवी मुंबई पोलिसांच्या वतीने मी नम्र विनंती करतो सर्व सन्माननीय नागरिकांना की अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. कायदेशीर कठोर कारवाई पोलीस विभाग करत आहे. सर्वांनी शांतता राखावी. काही जर काही माहीत पडलं तर ताबडतोब सिनियर PI Shri Nitin Thackeray साहेब किंवा आम्हाला संपर्क करावा. जे कोणी असामाजिक तत्वाचे लोक कायदा हातात घेतील त्यांच्यावर कठोर कारवाई कायद्यामार्फत करण्यात येईल. धन्यवाद.
Thank you.